स्वर्गीय राजीव गांधींच्या जयंतीपासून जिल्ह्यात कृतज्ञता यात्रेचे आयोजन. वीस ते चोवीस ऑगस्ट दरम्यान काढण्यात येणार यात्रा. सौ आंबेकर यांनी केले यात्रेचे आयोजन. अठरा वर्षावरील युवकांना मतदानाचा अधिकार देणारे तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारे देशातील कम्प्युटर क्रांतीचे जनक माजी पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांच्या जयंतीपासून जिल्ह्यात कृतज्ञता यात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती यात्रेच्या संयोजिका तथा महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या माजी उपाध्यक्ष मीनल आंबेकर यांनी दिली आहे. काँग्रेसच्या नेत्यांनी देशासाठी केलेल्या त्याग व बलिदानाचे स्मरण नवीन पिढीला व्हावे यासाठी ही कृतज्ञता यात्रा जिल्ह्यात वीस ऑगस्ट ते चोवीस ऑगस्ट दरम्यान काढण्यात येणार असून जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, युवक, महिलांनी या यात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन सौ आंबेकर यांनी केले आहे.
बोललो की सरांना.
पण तुम्हाला म्हटलं मी उलट, तुम्हाला काय वाटलं तुम्ही गावून आले नाही, यायचं होतं ना उलट, आम्ही तर तुमची वाट पाहत होतो.
हा हो. प्रकाश पाटला म्हणून प्रकाश पाटला.
म्हटलंय मी.
बांधते तुला. अरे ना नाही.
नाही नाही, हे इकडून बसा.
काँग्रेसचा इतिहासच खरं तर की काँग्रेसचं या देशावर एवढं ऋण आहे, जसं पितृऋण म्हणतो आपण, मातृऋण आहे, तसं काँग्रेसचं या देशावर ऋण आहे. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सगळ्यात पहिले महात्मा गांधी असतील, इंदिराजी गांधी असतील, या सर्वांनी भारत देशाला अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये, चांगल्या सुस्थितीत आणून ठेवलेलं आहे आणि त्यांचे ऋण, त्यांच्याबद्दल कृतज्ञ कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून उद्यापासून आम्ही बुलढाणा येथून ती कृतज्ञता यात्रा सुरू करणार आहोत. वीस तारखेला बुलढाणा आणि डोंगर खंडाळा पूर्ण झेडपी सर्कल राहील. एकवीस तारखेला पाडळी सर्कल आणि साखळीचा अर्धा भाग राहील. बावीस तारखेला घाटाखाली बोरखेड, कोऱ्हाळा, तरोडा वगैरे सगळं राहतील. बावीस, तेवीस आणि चोवीस आणि चोवीस तारखेला मोताळ्याला त्याचा समारोप होईल. म्हणजे तीन दिवस घाटाखालील पूर्ण बरेचसे गावं, त्यामध्ये जवळपास तीस चाळीस गावं येतील. तर तिथे आम्ही तेच काँग्रेसचा प्रचार करणे किंवा तरुणांना काँग्रेस काय आहे हे माहिती करणे, त्याकरिता आमचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि या यात्रेमध्ये सर्व नागरिकांनी, शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी, युवकांनी, महिलांनी मोठ्या संख्येत संख्येत आपलं उपस्थिती दाखवावी आणि सहकार्य करावे ही एवढी विनंती.